सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा झटका बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अक्कलकोटचे माजी आमदार आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. येत्या एकतीस मेला उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत म्हेत्रे आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करणार असून अक्कलकोटमध्ये प्रवेश मेळावा पार पडणार आहे. आज सोलापुरातील रेवण सिद्धेश्वर सांस्कृतिक भवनमध्ये बैठक घेत शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
एकोणीसशे सत्तावन्नपासून म्हणजे माझ्या वडिलापासून जवळजवळ आजपर्यंत आम्ही कधी काँग्रेस पक्षाचं दुसरा विचार केला नव्हता. पण अलीकडच्या काळात हे दहा अकरा वर्षात जे राजकारण सुरू झालं, आम्हाला पण त्रास झाला, आमच्या बरोबर जे लोक आहेत त्यांना पण त्रास होऊ लागला. केवळ हे लोक एका विशिष्ट पक्षाचे आहेत म्हणून त्रास होऊ लागला, ते त्याला कुठंतरी लिमिट असते. मग आता याला कुठंतरी याला पर्याय काढावा लागणार आहे, कारण एवढं वर्ष लोकांनी सतत आम्हाला पाठिंबा दिला आहे, पद दिलं आहे, प्रतिष्ठा दिलं आहे. मग त्याच्यासाठी जर आपण काही नाही केलो, कुठं झगडलं नाही, लढलं नाही, योग्य व्यासपीठावर आपण ते विचार मांडलं नाही, आणि ते मांडण्यासाठी योग्य योग्य व्यासपीठ कुठला आहे, योग्य व्यक्ती कोण आहेत, आपल्याला न्याय देणारे कोण आहेत, कुठला नेता आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो ह्या संकट काळामध्ये, ह्याचा सगळा विचार करून आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
कधी प्रवेश होणार आहे, कुणाच्या उपस्थितीत आपला प्रवेश होणार?
एकतीस तारखेला आदरणीय आपले राज्याचे माजी मुख्यमंत्री व आता सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्येच अक्कलकोटमध्ये प्रवेश होणार आहे.